जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Pramod Sakhre. मित्रांनो, आज एक नवीन विषय घेऊन मी तुमच्या समोर आलोय. महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाला आपल्या मराठी भाषेचा अभिमान आहे आणि असलाच पाहिजे, बरोबर ना? मराठी माणसांचं कर्तृत्व पाहून, मराठी माणसांची वेगवेगळ्या कार्यक्षेत्रातील गगनभरारी पाहून खूप अभिमान वाटतो. त्याचप्रमाणे मनोरंजन क्षेत्राचा आणि त्यात मराठी चित्रपटसृष्टीचा जर विचार केला तर अनेक दर्जेदार चित्रपट सध्या प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. पण एक खंत आहे, एवढे उत्तम दर्जाचे सिनेमे तयार होत आहेत पण हवे तसे बॉक्स ऑफिसवर चालत नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर आपला मराठी प्रेक्षक आपल्या मराठी कलाकृतीला जपण्यात कुठेतरी कमी पडतो. काही सिनेमे चांगले चालतात तर काही सिनेमे हवे तसे बॉक्स ऑफिसवर चालत नाही. याचं असं सुद्धा कारण आहे की आगामी मराठी सिनेमे हवे तसे लोकांपर्यंत पोहोचत नाहीत आणि म्हणूनच रुबाबदार महाराष्ट्र क्रिएशनचे डिरेक्टर Sagar Shelar यांच्या संकल्पनेतून मेघराज राजेभोसले फाउंडेशन आणि Rubabdar Maharashtra Creation प्रस्तुत सिनेमावर बोला ना राव हा नवीन शो तुमच्या भेटीला येतोय. या माध्यमातून आपल्या आगामी मराठी सिनेमांची माहिती थेट प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल आणि आपला मराठी प्रेक्षक सिनेमा पाहण्यासाठी सिनेमागृहाकडे वळेल. तेव्हा हा शो अनुभवण्यासाठी आत्ताच Rubabdar Maharashtra Creation या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तेव्हा जय महाराष्ट्र, सिनेमावर बोला ना राव.